मित्रांनो, आज आपण भात पेरणार आहेत. तर भात पेरणी कशी केली जाते हे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी चॅनल नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं नका. चला मित्रांनो, आपण जाऊया भात पेरायला. समोर आहे मित्रांनो मुक्ताईचं मंदिर. आपण तिथे आता म्हणजे भात पेरायला आलो आहे शेतावरती. तर या मंदिराकडे आपल्याला भात आता म्हणजे पेरायच्या अगोदर आपल्याला मुक्ताईपाशी आता आपल्याला भात ठेवला जातो. अजूनपर्यंत कोणी भात ठेवलेला नाही. आत्ता आपण या मंदिरापाशी भात ठेवणार आहेत. हे बघा, हे आणलेले आपण इंद्रायणीचं बी मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे ठेवला जातो. हे बघा, आणि मग रोप टाकलं जातं. मग रोप पेरायला सुरुवात करतात. मित्रांनो, रोप पेरायच्या अगोदर नाही का आपले गावाकडे मारुतीचे मंदिर आहे, त्याच्यासाठी असं बाट ठेवले जाते म्हणजे पेरणीच्या अगोदर. बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाच असं भाताचं हे ठेवले जातात. आपलं इंद्रायणी आंबेमोहर कोणतं असेल ते भात पहिले देवाला दाखवलात आणि मग पेरणीला सुरुवात करतात. पाहू शकता अशा प्रकारे कुळं असतो. कुठे पेरायला आता? पेरायला कुठं? दऱ्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे कुळं आणि भात चालवलेले आणि इकडे शेजारीच आऊत चालवले, आऊत त्याचा नांगराचं काम चालू आहे आणि त्याच्यावर ते कुळं फिरवायचं, सपाट करायचा आणि मग आपला हे भाताचा बासकी हा तिथं पेरला जातो. आणि अजून एक कुळं आलेले मागून बघा, हे बघा तुम्ही बघू शकतात, इकडून एक कुळं चाललेले. हा बघा लेले. आणि ते पण कुळं नाही, नांगर आहे. आणि हे सुद्धा नांगराय चाललेले आहे बघा. मी इकडं आवताचा कार्यक्रम चाललेले आहे, आऊत धरलेले. आणि आपण जे पेटवलं होतं ते हे रोप म्हणजे पेटवल्यावरती नंतर हे आऊत धरून, कारण कसं पाऊस भरपूर झाल्यामुळं जास्त चिखल होऊ नये म्हणून आधी आऊत धरला जातो आणि मग नंतर हे सपाट करून घेतला जातो आणि मग त्याच्यावर कुळं फिरवला जातो.
आपल्याला रस्त्यानं भरपूर असे कुळं भेटलेले बघा. आपला चाललेले आहेत पेरायला, भात पेरण्यासाठी चाललेले आहेत. वर त्यांचं शेत आहे इकडे वरती, ते वरती चाललेले आहेत. आता यांची यांना मागाय कुळं हे बाईला घेऊन चाललेत.
हा. हा?
बरं.
मग महिना झाला.
कुठे इथं घेतली?
अरे नारळ दिला तर हाकायला.
असं आहे का?
ते वापसे मोकार मला शिकवलं हाक.
बरं बरं झालं.
आणि इथं इथं रोप पेरायचं, तिथला गबाळ काढायचा काम चालू आहे.
माझा हा.
घाल शेवट, शेवट घाल. होय, असा जाऊ दे शेवट.
आता पेरणीची सुरुवात झालेली, तर भात टाकायला लागलेली. हे बघा.
हा हा तिथवर.
हे बघा, अशा प्रकारे पेरणी केली जाते. आणि याचे कुळू फिरवायचं असते. बघा, असं अशा प्रकारे आपण भात टाकलेले. हे बघा, अशा प्रकारे आपण भात टाकलेले आणि याच्यावरती कुळव फिरवणार आहेत आपण. हे बघा, पेरणी काम चाललेले आणि आपण थोड्या वेळाने याच्यावरती कुळं फिरवून ते आपण बघणार आहेत कशा प्रकारे कुळू फिरवतात. आणि हा बघा, कुळव चाललेले आहे. याच्यात पेरले आपण. याच्यात आता उलटा उलटा कुळ, आता इकडं उलटा फिरवला, इकडे आता सरळ करून घेतील कुळव. आणि मग
वरच्या मेराना येऊ दे.
बघू शकता, आता बघा, सरळ करायला लागलेच कुळव.
हा, येऊ दे.
वा. आता कुळव फिरवायचं काम चालू आहे. आणि हे आपण पूर्ण असं पेरून घेतलेले आहे. आणि आता हे बघा, कुळव बैल घेऊन येतात आणि वरती यानं पूर्णपणे
हिरे. गोष्टी. गोष्टी. हिरे.
तुम्ही पाहू शकता, ते बघा, अशा प्रकारे पेरणी केली जाते. बघा, असे भात पेरलेले आणि आपण इथून कुळव फिरवत आणलेले आणि अशा प्रकारे पेरणी केली जाते.
नाही काय मोठा.
हे बघा, अशा प्रकारे जर लईच गबाळला टाकला तो हाताने काढला जातो कुळव असा. बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारे गबाळ काढला जातो. मग परत तोच कुळव फिरवला जातो. काढून झालेली आता. आणि हे आता पूर्ण असं फायनल होईलच आता. एक राऊंड झाला का मग पूर्ण असं पेरून झालेले आणि कुळव फिरून पण होईलच आता. बघा, खालच्या साईडला पण पेरणी चालेल. हे बघा, आता पेरून झालेले, आपला कुळव फिरून झालेले आहे. तिकडं पेरणी पण चालू आहे बघा.
ओ आळा.
आणि अशा प्रकारे पेरणी केली जाते इकडे गावाकडे.
हे बघा, गावाकडे अशा प्रकारे पेरणी केली जाते. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, धन्यवाद. असंच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करा. चला मग, धन्यवाद.